सद्गुरु साईनाथ महाराज की जय. सेवा पॅनलचा साई जनसेवा पॅनलचा सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साई जनसेवा पॅनलचा जो संकल्पनामा आम्ही साईबाबांचं दर्शन घेऊन साईबाबांच्या साईबाबांच्या पायाशी तो संकल्पनामा आम्ही ठेवून तो आज सर्व सभासदांना आपल्या मीड मीडियामार्फत असेल तसेच व्हॉट्सअपमार्फत आम्ही तो सर्वांना पाठवला. संकल्पनाम्यामध्ये जे मुद्दे आम्ही दिलेले आहेत ते सर्व मुद्दे आम्ही असे दिलेले आहेत की ते कोणताही फेक त्याच्यात नाही. सर्व जे आम्ही पूर्ण करणार तो आमचा संकल्प आहे. आमच्या कर्मचाऱ्यांच्या ज्या ज्या मागण्या आहेत, ज्या अडचणी येतात ते सर्व संकल्प आम्ही घेऊन ते ठामपणे आम्ही पूर्ण करणार आहोत. यासाठी आम्हाला आमच्या सर्व कर्मचारी बंधू भगिनी यांचं आम्हाला मार्गदर्शन लाभणारच आहेत आणि आम्ही आमच्या संकल्पनाम्यात जे मुद्दे दिले ते आम्ही सर्व पूर्ण करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत, असे मी आपल्याला सर्व सदस्यांना मी ग्वाही देतो. श्री साईबाबा संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीची पंचवार्षिक निवडणूक प्रोग्राम चालू आहे. तर या निवड निवडणुकीमध्ये साई जनसेवा पॅनल मार्फत माननीय डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील साहेब महसूल मंत्री तसेच डॉक्टर खासदार सुजय सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या खंबीर नेतृत्व व पाठिंब्यामुळे आज संस्था ही स्वभांडवलीच्या उंबरठ्यावर आहे. संस्था स्वभांडवलीकडे जाताना ही संस्था टिकली पाहिजे, ती वाढली पाहिजे, सभासदांना जास्तीत जास्त देता आलं पाहिजे, हा आमचा या या पॅनलचा उद्देश आहे. संस्थेची सुरक्षितता ही सर्वांची सुरक्षितता आहे. संस्था जर सुरक्षित राहिली तर सर्व सुरक्षित राहणार आहे. आमच्या जे कर्मचारी आहेत त्यांच्या ज्या दैनंदिन गरजा आहे, जशा शैक्षणिक आमच्या शैक्षणिक गरजा आणि मेडिकल गरजा आमचं संस्थान पुरवतं, तशा आर्थिक गरजा पुरवण्याचं काम ही आमची एम्प्लॉई सोसायटी करते. परंतु एम्प्लॉई सोसायटी वाढवण्यासाठी किती प्रयत्न करावे लागले, किती स्टॉल वाढवण्यासाठी प्रयत्न करावे लागले, हे आमचे सर्व संचालक मंडळ आणि यांनी अहोरात्र प्रयत्न करून आज संस्था प्रगतीच्या एकदम शिखरावर पोहोचलेली आहे. परंतु संस्थेचं अस्तित्व टिकलं पाहिजे हा आमचा उद्देश आहे. तसेच या बाकीच्या आता जे आपला जो प्रश्न आहे की सर्वांनी जाहीरनामा केला, परंतु आम्ही जाहीरनामा नाही, आम्ही वचननामा करतोय. म्हणजे आम्ही जे आमचे सभासद बंधू भगिनी जे बंधू भगिनी आहेत त्यांना आम्ही वचन देतोय की आम्ही जे बोलणार आणि जे वचन नामे देणार ते करून दाखवणार. यासाठी आम्हाला सर्व आमचे सभासद बंधू भगिनींचं योगदान लागणार आहे. संस्था वाचवण्यासाठी आमचे आटोकाट प्रयत्न आहे, वाढवण्यासाठी आम्ही आटोकाट प्रयत्न केले. आम्ही रात्रीचा दिवस करून स्टॉल वाढवले, उत्पन्न वाढवलं. मध्यंतरीच्या काळात दोन वर्ष लॉकडाऊन असतानाही आमच्या संस्थेचा कर्ज पुरवठा खंडित नव्हता. कर्ज पुरवठा खंडित नसतानाही आमच्या त्या ज्या दिवाळी असेल, संक्रांतीचे उपक्रम असेल ते आम्ही बंद केले नाही. सभासदांना जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न केला. परंतु आज प्रसार माध्यमांमध्ये काही विरोधी पॅनलकडून आमच्यावर जो भ्रष्टाचाराचे आरोप होत आहे, तसेच तुम्ही जाहीरनाम्याचं पालन केलं नाही याचे आरोप होत आहेत. परंतु जे आमच्याबरोबर सहकार्य होते, जर आज भ्रष्टाचाराचे आरोप करतात तर ते आमच्याबरोबर होते, त्यांनी त्याच वेळेस आम्हाला अडवायला पाहिजे होतं, असा आमचा प्रश्न आहे. जर तुम्ही आज इलेक्शन मुद्द्यावर धरून भ्रष्टाचार केले, काय केले, तुम्ही करून सुद्धा करून दाखवा काय भ्रष्टाचार केले. आज जर संस्था जेवढी तीस पस्तीस कोटी रुपये आम्ही पाच वर्षात तिची वाढ केली. तर हे यांचा जे आरोप आहेत त्याचा आम्ही खंडन करतो. तसेच बाकीचे जे संचालक आहेत त्यांनी ही संस्था हिला कुलूप लागेल वगैरे असे जे वक्तव्य केलं, जर आज संस्था स्वभांडवलीवर आम्ही आणली, ती कुलूप लागण्यापासून वाचून आम्ही स्वभांडवली आणली तर आम्ही तिला कुलूप कसं लावू? आज त्यांचे दीड दोन वर्ष बाकी आहे, त्यांना संस्थेची काय तळमळ नाही. आज काही पॅनल हे रिमोटद्वारे ऑपरेट होणार आहेत, म्हणजे प्रत्यक्ष संचालक मंडळ वेगळं आणि रिमोट कंट्रोल एकाकडे असणार आहे. परंतु आम्हाला रिमोट कंट्रोलचे पॅनल नको आहे. आज ही संस्था आमच्या सभासदांची आहे, आम्हाला संस्था रिमोट कंट्रोलद्वारे ऑपरेट करायची नाही. तसेच काही पॅनल घोषणांचा पाऊस पाडत आहे, आम्ही असं करू आम्ही तसं करू, परंतु त्या घोषणा या संस्थेचं स्थिरत्व टिकून राहिलं पाहिजे. संस्था तुम्ही घोषणा जरूर करा, पण अशा घोषणा करा की संस्थेच्या अस्तित्वाला धोका लागणार नाही. तुम्ही जर संस्थेच्या अस्तित्वाला धोका जर पोहोचायला गेले, संस्थेचे व्यवसाय बंद झाले, हे झालं तर आम्हाला कर्जाचं व्याज वाढावं लागेल, म्हणजे आम्हाला म्हणजे कोणी असू, परंतु संस्था ही स्वभांडवली कशी होईल, संस्थेचं उत्पन्न कसं वाढेल, जास्तीत जास्त आम्ही सभासदांना कसं देऊ, हा आमचा प्रयत्न आहे. उगाच आम्ही आमच्या जो वचननामा संकल्पनामा आम्ही जो दिलाय याच्यामध्ये जे आम्ही मुद्दे घेतले ते आम्ही सर्व सभासदांपर्यंत पोहोचवलेलेच आहेत. हे मुद्दे याच्यात एकही असा मुद्दा नाही की तो होऊ शकणार नाही, जे होणार तेच आम्ही याच्यात टाकलेलं आहे. आणि हे सर्व आम्हाला आमच्या सर्व सभासद बंधू भगिनी जे आहेत त्यांच्या सर्वांच्या सहकार्यानेच आम्ही करणार आहोत. लवकरच काही धाडसी निर्णय घेऊन व्यवसायामध्ये वाढ करून आम्ही संस्था स्वभांडवली करण्यासाठी आमचा प्रयत्न राहणार आहेत. तसेच संस्था स्वभांडवली झाल्यानंतर जे व्याजदरामध्ये जे कमी करू कमी आम्ही व्याजदर करणार आहोत चार टक्क्याचं, तर ते करण्यामागे स्वभांडवली झाल्याशिवाय आम्हाला तो निर्णय घेता येणार नाही. आज आम्ही रिझर्व्ह बँकेकडून जी रक्कम उचललेली आहे दहा पॉईंट पंच्याऐंशी टक्क्यांनी, रिझर्व्ह बँकेच्या कर्ज घेऊन आम्ही आठ टक्क्यांनी देतो, म्हणजे आमच्या ज्या उत्पन्नाचा जो जो डिफरन्स आहे तो आम्ही उत्पन्नातून भरतो. परंतु जेव्हा आमची संस्था स्वभांडवली होईल तेव्हाच आम्हाला कोणाच्या परवानगीची गरज नाही. आपलेच संचालक मंडळ आणि आपलेच कर्मचारी, व्याजदर किती ठरवायचा किती कमी करायचं हे सर्व आपल्या संचालकांच्या आणि आमच्या सभासद बंधू भगिनीच्या जनरल सभेमध्ये तो विषय मंजूर होऊन आम्ही तो पूर्णत्वास नेणार आहोत. म्हणजे तसंच बाकीच्यांनी दिलं का बिगर कर्जदाराची संस्था, बिगर कर्जदाराची संस्था चालणार नाही. जर कर्जदाराने कर्ज घेतलं आणि तो जर आला नाही कामावर तर ते संस्थेची अस्तित्व राहणार नाही. संस्थेचं जे आपण कर्ज वितरण करतो संस्था सुरक्षित राहिली पाहिजे, परंतु त्यावर आम्ही जे आमचा कर्जदार आहे त्याला जे तीन जामीनदार आहे आम्ही त्यांचा नैसर्गिक विमा उतरू. नैसर्गिक विमा उतरल्यामुळे आम्हाला काय होईल, जरी काही दुर्घटना झाली, आज आमचा ॲक्सिडेंटल वीस लाखाचा विमा उतरवलेला आहे, परंतु नैसर्गिक विमा उतरल्यामुळे ज्या काही दुर्घटना घडतात म्हणजे आम्हाला दोन्हीमधून संरक्षण मिळेल आणि कर्मचारी जो मयत समजा जो काही दुर्घटनाग्रस्त आमचा कर्मचारी असेल त्याच्या कुटुंबाला हातभार लागेल आणि जामीनदार त्या क्षणी मुक्त होतील. तसेच बाहेरच्या आमच्या ज्या मेडिकल सुविधा आहे, आज समजा आम्हाला हॉस्पिटलमध्ये उपचार झाले नाही, नाशिक पुणे मुंबईला हलावं लागतं, तर त्यासाठी आम्हाला अर्जंट बाहेर गेल्यावर पहिलं डिपॉझिट भरल्याशिवाय उपचार चालू होत नाही. तर तातडीची मदत म्हणून वैद्यकीय सु सुविधेसाठी तातडीची मदत म्हणून आम्ही ज्या आमच्या संकल्पनाम्यामध्ये एक लाखाची तरतूद केली आहे. तसेच आमचे आता जे कंत्राटी कर्मचारी आहेत, जे संस्थान सेवेत आहे, ज्यांना दहा वर्ष झाले, त्यांना लवकरच संस्थान सेवेत ते दाखल होतील. तर त्यांनाही आम्ही सभासद करून त्यांनाही इतर सभासदांवर त्यांच्याही आर्थिक गरजा आहेत, त्यांच्यावर खरं तर खूप विलंब झाला, त्यांच्यावर विलंब झाला, त्यांना ऑर्डर देण्यासाठी काही अडचणी आल्या, परंतु आम्ही त्यांना आमचे एक बंधू, आमचे सहकर्मचारी म्हणून आम्ही त्यांना सभासद करून त्यांना आर्थिक लाभ देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसेच साईज्योत इमारतीचं काम कोणी काम केलं, कोणी त्याच्यात अडथळा आणला आणि कोण आमच्या नावाने हरवतं हे सगळ्या सभासदांना माहिती आहे, ते सांगायची गरज नाही. हे सर्व सभासद आमचे सुज्ञ आहेत. तसेच आता काही बाईटमध्ये असं आलं की दारू मटण पार्ट्या खालून हे आमच्या कर्मचाऱ्यांना दिशाभूल करतील, परंतु आमचे कर्मचारी सारे स्वयंभू आहे, कोणी कोणाच्या दारू मटणावर अवलंबून नाही आहे, प्रत्येकाला स्वतःचा स्वाभिमान आहे. आणि या वक्तव्यामुळे आमच्या बऱ्याचशा कर्मचाऱ्यांचा स्वाभिमान दुखावण्याचा प्रयत्न केला, तो त्यांनी कृपया थांबवावा अशी मी सर्वांच्या वतीने त्यांना विनंती करतो. आणि दुसरं एक मध्येच त्यांनी एक वक्तव्य केलं की मला खालच्या दर्जाचं काम दिलं. आज माझे मी आरोग्य विभागात तीन वर्ष काम केलं, आज माझे जे सहकर्मचारी त्यांच्यावर कामाचा खूप लोड आहे, त्यांच्यावर कामाचा खूप लोड आहे, म्हणजे यांनी खालच्या दर्जाचं काम केलं, तसे बाकीचे कर्मचारी खालच्या, म्हणजे यांनी जर आमच्या कर्मचाऱ्यांमध्ये भेदभावाचा करीत असेल, लोकांच्या भावना दुखीत असेल, तर ते त्यांनी कृपया थांबावं. खालचा दर्जा वरचा दर्जा काही नाही. आज मोठे मोठे सेलिब्रिटी येऊन संस्थांमध्ये झाडू मारतात, ते पुण्याचं काम समजतात, परंतु आमचे जे काही सह आमचे पॅनलचे उमेदवार आहेत त्यांनी कर्मचाऱ्यांच्या भावना कृपया दुखू नये आणि खालचा दर्जा वरचा दर्जा काही नाही, आपण सगळे साईबाबांचे सेवक आहे, सबका मालिक हे तत्व घेऊन आपण काम करत आहोत. याच्यात काम करताना कुठला दर्जा नाही, प्रत्येकाला ती संधी सेवा करण्याची मिळाली हेच आपलं भाग्य आहे. तरी कृपया त्यांनी असा चुकीचा प्रचार करणे असं आमचं म्हणणं आहे. तसेच आमचं जे आहे आता काही कर्मचाऱ्यांकडे इमर्जन्सी मेडिकलची जर काही अडचण आली तर मेडिकल घेण्यासाठी पैसे नसतात, तर आम्ही काही मेडिकलशी टायअप करून जास्तीत जास्त सवलतीच्या दराने जे मेडिकल आम्हाला क्रेडिट स्वरूपात मेडिकल सुविधा उपलब्ध करून देतील त्यांचाही आमचा एक प्रयत्न राहणार आहे. तसेच आमचे हॉस्पिटल असेल, आमचे मंदिरापाशी गाड्या लावायचा खूप मोठा प्रश्न आहे, आमच्या कर्मचाऱ्यांच्या खूप गाड्या चोरीला जात आहेत, त्यामुळे काय होतं कर्मचारी आमचे कायम चिंतेमध्ये असतात की ड्युटीवर आपण आहे परंतु बाहेर गाडी सुरक्षित आहे की नाही, याबाबत आम्ही संस्थांशी पाठपुरावा करून संस्थेमार्फत एकदम नाममात्र दरामध्ये सुरक्षित त्यांना पार्किंग सुविधा उपलब्ध करून देणार आहोत. तसेच आमचे जे संस्थेचे जे आता व्यवहार होतात, जे आमचे फॉर्म वगैरे असतात, तर आमचा एक कॅश क्रेडिटचा जो आमचा उपक्रम आहे, म्हणजे कर्ज घेताना एकदाच कॅश क्रेडिटचं प्रकरण मंजूर करून घ्यायचं आणि जेवढी रक्कम उचलली पुन्हा भविष्यात जर गरज पडली तर फक्त एक विड्रॉल देऊन फक्त कर्ज काढायचं, पुन्हा नवं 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 जुनं करताना पुन्हा पुन्हा फॉर्म भरण्याची, पेपर वाया घालण्याची गरज नाही. तर आम्ही तसे कॅश क्रेडिट सुविधा पण संस्थेमार्फत उपलब्ध करून देत आहे. तसेच आमचे जे संस्थेचे व्यवहार आहेत ते चेक घेणं, बँकेत टाकणं, त्याला क्लिअरन्स होण्यासाठी दोन तीन दिवस आम्हाला थांबावं लागतं, काहींना इमर्जन्सी मेडिकलची आवश्यकता असते, त्यासाठी आम्हाला तो कॅशलेस व्यवहार आम्ही करणार आहोत. म्हणजे चेक मंजूर झाले की डायरेक्ट त्यांच्या अकाउंटला आम्ही त्यांची जी कर्जाची अमाऊंट ती ट्रान्सफर करू, म्हणजे त्यांचा वेळ वाचेल आणि त्यांना अडचणीच्या वेळी तात्काळ मदत उपलब्ध होईल. तसेच जे आमचे याचा जुनी पेन्शन योजना जी आहे त्याबाबत आमच्या प- पूर्वीच्या कार्यकारी मॅडम ज्या होत्या, रुबल मॅडम, त्यांनी खूप पाठपुरावा करून ते काम नव्वद टक्क्यापर्यंत केलं होतं. संस्थान प्रशासनाला आम्ही जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करण्यासाठी व त्याच्यातल्या ज्या अडचणी आहेत, आर्थिक अडचणी असेल किंवा इतर अडचणी, त्या दूर करण्यासाठी आम्ही सर्वजण संघटनेच्या माध्यमात, आमच्या जनसेवा पॅनलच्या मार्फत व सर्व संयुक्त कर्मचाऱ्यांच्या मा- मार्फत आम्ही त्यांना एक निवेदन देऊन शंभर टक्के त्याचा पाठपुरावा करणार आहोत, जेणेकरून जुनी पेन्शन योजना लागू होईल. आज कर्मचाऱ्यांची अशी कंडिशन आहे, ज्यांना सत्तर ऐंशी हजार एक लाख पगार आहे, ते रिटायर झाले तर त्यांना साडेतीन चार हजार रुपये भेटतात. उद्या काय होतं, भविष्यात त्यांना तीन चार हजारात आजच्या महागाईच्या अ, युगात काहीच होऊ शकत नाही. तर त्यांनाही आम्ही ती पेन्शन योजना लागू करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. तसेच आमचे जे कर्मचारी रिटायर होतात, रिटायर झाल्यानंतर जो जोपर्यंत ते कर्मचारी राजीनामा देत नाही संस्थेचा, तोपर्यंत त्यांना दिवाळी भेट वगैरे भेटणारच आहे. तसेच आमच्या कर्मचाऱ्यांनी काही पूर्वी अफवा केल्या की हे चार हजार वस्तू आणतात, तीन हजार वस्तू आणतात, बाहेर वाटतात, यांच्या मित्रांना वाटतात, हे एकदम चुकीचं आहे. हे त्यांनी बिनबुडाचे आरोप केलेले आहे. आजही मी सर्व आमच्या सभासदांना आवाहन करतो की त्यांनी जाऊन संस्थेत रेकॉर्ड पाहावं की किती वर्ष वस्तू खरेदी केल्या, सभासद संख्या किती आहे, संस्थेचे कायम कर्मचारी आणि आमचे कर्मचारी आम्ही यांना वस्तू दिलेल्या आहे. म्हणजे आरोप करताना असं करायचं की म्हणजे त्यांच्याकडे आमच्या विरुद्ध दुसरं कोणतंही भांडवल नाही, फक्त ते आमचं कसं सभासदांमध्ये आमची प्रतिमा कशी न- मलिन होईल याबाबत त्यांचे प्रयत्न आहे. तर ते सभासद सुज्ञ आहे. येत्या अकरा तारखेला जे निवडणूकमध्ये जे मतदान होणार आहे, सर्व सभासदांना ते माहीत आहे. सर्व सभासद त्याच्यातून नक्कीच ते उत्तर आपल्या मतदानाच्या स्वरूपात निकाल देतील.